इगतपुरी तालुक्यातील टाकेद येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये 13 वर्षीय मुलीवर अत्याचार आणि कांचन गावातील ठाकूरवाडी येथील दोन विद्यार्थिनीच्या मृत्यूच्या घटनांचा निषेध करत घोटी बाजारपेठ ते घोटी पोलीस स्टेशन मोर्चा काढण्यात आला. आदिवासी नारी शक्ती सेवा सेवाभावी संस्था, शालेय पोषण आहार, महिला कर्मचारी आणि विविध संघटनांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. संस्थेच्या अध्यक्ष नीता वागार्डे, सचिव शकुंतला ठाकरे आणि इतर महिलांनी पोलिसांना निवेदन दिले. दोषींना फाशीची शिक्षा व्हावी आणि न्यायालयीन चौकशी जलद गतीने व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी संस्थापिका नीता वागर्डे, शालू हंबीर, जया भगत, उज्ज्वला अवली, मंजुळा सराई, संगीता अवली, कामिनी तोफडे, सावित्रीबाई चव्हाण, सोनी दोरे आदी महिला या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी डॉक्टर श्याम जाधव. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.